ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला आज मकर संक्रांती निमित्त खूप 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 शुभेच्छा. हं? तुमचा दिवस आणि वर्ष हे आनंदाचं गोडमय हो अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि प्रार्थना करतो. तर मंडळी, आज आपण एक अन्न, दूषित अन्न म्हणजे कुठलं दूषित, ही घाण अशातलं नाही, जे मानवाच्या विचारानं जी व्यक्ती वेगवेगळ्या विचारामध्ये गळलेली असते, त्याचे विचार अगर त्याच्या मनामध्ये काही दोष चालू असतात, द्वेष, ईर्ष्या वगैरे काय काय म्हणतो ना, काही राग वगैरे कुठं कुठं काय काय त्याच्या डोक्यामध्येच चालत असतं. आणि अशा व्यक्तीनं जर अन्न निर्माण केलं तर ते अन्न दोषी होतं. ते अन्न आपण ग्रहण केल्यानंतर खूप काही दोष तयार होतात शरीरामध्ये आणि त्याचा आपल्या शरीरावर, मनावर विपरीत परिणाम होतो. त्याविषयी मी बोलणार आहे. पण त्यापूर्वी एक मला आठवलं आता, इथे <clears throat> तिळगुळ आता खाल्लेत मी, तर तिळगुळ मला व्यक्तीनं दिले, पण त्या व्यक्तीच्या बद्दलचं समजा काही मनामध्ये द्वेष वगैरे आपलं, समजा कोणी मित्र मैत्रीण असतात, काही असतात, आणि अशा वेळी आपण आपल्याला काही की समजा आपलं काही मनातली कटू भावना हे विसरून तिळगुळ देऊन गोड गोड बोलायचं असतं. असा एक नियम आहे संक्रांतीचा, म्हणजे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं आपण म्हणतो. तर <clears throat> काही कारणास्तव त्या व्यक्तीचं समजा माझ्याबद्दल मनात, म्हणजे माझ्याबद्दल असं, कारण मला त्याच्याबद्दल मनामध्ये थोडासा द्वेष निर्माण झाला. पण आता तिळगुळ दिलेले आहेत. तुम्हालाही असं काही असेल की कुणी आपलं काही मन काही कारणास्तव दुरावतात, मन जरा थोडं तुटतात, मन विचारातून कुठंतरी काहीतरी होती, भानगड होते आणि मन जुळलेले मन तुटतात.
तर तशा व्यक्तीचे तिळगुळ आपण पण घ्यावेत आणि खावे, थोडंसं विसरावं, थोडंसं विसराळी पाडावं. कारण ह्या मकर संक्रांतीचा अर्थच तो आहे की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपलं पूर्वचे काय असतील, द्वेष असतील, काय असेल ते थोडंसं विसरावं आणि एक पूर्वपदावर यावं, हा उद्देश आहे त्याच्या मागचा. तर मलाही तशा प्राप्तीत म्हणजे तशा बाबतीतले मला तिळगुळ मिळाले आणि ते मी खाल्ले. आणि मला एक कविता आठवली. कविता म्हणजे मी बनवतो कविता, आता नाही बनवत जास्त, पण पूर्वी मला खूप नाद होता कवी असं लिखाणपडी करायचा, काही जोडायचं. तर मला एक कविता सुचली आणि ती कविता तुम्हाला सांगावी अशी वाटली. मी तिळगुळ खाल्लेत आता. तर असं आहे, <clears throat> एक गाणं आहे ते मराठीमधलं, पण त्याच्यावर मी एक कविता तयार केली एक आत्ता बसल्या बसल्या तुम्हाला. जाहल्या काही चुकान, जाहल्या काही चुकान, मन माझे तुटले, जाहल्या काही चुकान, मन माझे विटले, तू दिलेले तिळगुळ हे, तू दिलेले तिळगुळ हे आवडीने खाईले, तू दिलेले तिळगुळ हे आवडीने खाईले, जाहल्या काही चुकान, मन माझे विटले, तू दिलेले गी तू दिलेले तिळगुळही आवडीने खाईले. खूप मोठं केलंय, पण ते तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं. तर तुमच्याही कुणाबाबतीत मन तसं काही तुटलं असेल, काय असेल, तर त्याच्याकडून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, एवढे मी तुम्हाला सांगायचं आज मकर संक्रांतीनिमित्त. तर आपला विषय चाललेला आहे की अन्न, दूषित अन्न एक कसं असतं ते. तर एक तुम्हाला माझं एक उदाहरण देतो. ही मला खूप वर्षापूर्वीची गोष्ट माहीत आहे की आपण अन्न ग्रहण केल्यानंतर एखाद्याच्या मनातल्या विचारातलं आपण जर अन्न ग्रहण केलं तर आपल्या विचारामध्ये फार परिवर्तन होतं, वेगळं होतं, म्हणजे मानसिकता बदलते. जर ते चांगल्या प्रकारे केलं असलं तर मन चांगलं राहतं आणि त्याच्या विचारात जर काही चालू असेल आणि ते अन्न आपण ग्रहण केलं तर आपल्याला खूप त्रास होतो. तुम्हाला एक आता ताजं उदाहरण सांगतो. काय आमच्या आपल्या मंदिरापाशी आमची समजा भावकीतून नात्यानं पुतणी लागत येते, आपल्या मंदिराच्या पलीकडे राहतात ते. तर आता तिला वाटतं, एक मायापोटी हे वाटतं की बाबा हे एकटं करून खातं, हं मग आपण तर काहीतरी त्याला भाकरी वगैरे द्यावी असं तिचं मन हे ना, चांगलं शुद्ध भावना आहे, भावना खराब नाही तिची, पण तिची मी भाकरी खात नाही. तिला वाटाय दुःख वाटायचं. मग एक दिवशी असं घेतली मी, पण तिला सांगितलं की बाई मी तुझं खात नाही, मी असं कुणाचं, तो मग आपल्या ह्याच्यातली जरी असली, नात्यात गोत्यातली असली तरी मी खात नाही, मी माझं मी स्वतः करतो. मला मंत्र जप अशा काही गोष्टी करायच्या असतात, त्याच्यामुळे माझं मन विचलित होतं. आणि तिला तर भोळी बाबडी, ती काय म्हणजे कसलं काय हो, काय त्याला काय पोटाला खायचं असं तसं नाही नाही. तर ती तिला समजावून सांगितलं, तरी तिनं काय आग्रह केला आणि भाकरी दिली. ती भाकरी खाल्ली, भाकरी खाल्ली की माझ्या मनामधले जी विचाराची सगळी माझे सगळं कार्यक्रमच झाला. कार्यक्रम म्हणजे काय ते विचारायसारखं नाही, काम मन विस्त विचलित झालं माझं मन, जप करण्यावर मन लागना गेलं, माझं मन अस्थिर झालं. एक छोटंसं उदाहरण सांगितलं तुम्हाला. तर ते काय होतं नेमकं, आता मग तिला दुसऱ्या दिवशी समजावून सांगितलं, बाई तू चांगल्या भावनेने देतेस, पण तुझं जे आहे ना तुमच्या दोघात, तिथे मायलेकर राहतात ना, ते मोठा मुलगा आहे चांगला तीस पस्तीस वर्षाचा, आणि ते भांडणं खेळतात सतत, पोरगं ताण देतं जरा थोडंसं अपंग आहे, आणि ते खूप जरा थोडंसं मेमरीला काहीतरी प्रॉब्लेम आहे, ते खूप शिव्या देतं, मारतं आईला, काही करतं, मग ते तसे भांडणं असतं त्यांचे, आणि त्या भांडणाच्या ह्याच्यामध्ये तिच्या मनामध्ये समजा चालू असतं, आणि ते मला भाकरी खाल्ल्यानंतर असा कार्यक्रम होतो. हे एक उदाहरण सांगायला तुम्हाला. तर आपल्या घरामध्ये सुद्धा काय होतं की आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो महिला, त्यावेळेस आपल्या मनामध्ये जर विचार दूषित असतील, खराब असतील, नवऱ्याविषयी काहीतरी द्वेष असेल, मुलांविषयी काहीतरी गडबड चालू असेल, भांडणं, आणि आपण ती भाकऱ्या थापतो अथवा पोळ्या लाटतो, काही जे अन्न बनवतो, आणि त्या अन्नावर जे आपल्या मनातले जे विचार आहेत, संस्कार आहेत, ते सर्व त्याच्यामध्ये घुसल्या जातात. हे तुम्हाला पटतं न पटतं ही बाजू वेगळी, पण मी एक अनुभवलेलं सांगतोय तुम्हाला. आणि ते अन्न स्वतःही ग्रहण केलं, अगर नवऱ्यानं ग्रहण केलं, मुलांनी केलं, तर ते चिडचिडापणा वाढतो, घरामध्ये भांडण तयार होतं, आपलं मन अस्थिर राहतं, मनामध्ये विचार वेगवेगळे येतात, काही विचारतात, फालतू विचार येतात, काही होऊ शकतं. जसं विचारानं केले तसे विचार येऊ शकतात. त्यासाठी आपण अन्न करता वेळेस, अन्न बनवता वेळेस, स्वयंपाक करता वेळेस एखादं भजन लावावं, अभंग लावावा, नामस्मरण मनामध्ये, आणि मन आनंदी ठेवून, प्रसन्न ठेवून ते स्वयंपाक करावा.
हं? त्यामुळे स्वतःलाही मन चांगलं राहतं, स्वतःचंही मन चांगलं राहतं आणि इतरांचं जे खातील त्यांचं पण मन व्यवस्थित राहतं आणि वातावरण कसं स्थिर, व्यवस्थित, आनंदमय होतं. आपल्याकडून खूप वेळा अशा चुका होतात, खूप वेळा खूप वेळा चुका होतात अशा. आणि मग ह्या चुका मग पुन्हा म्हणतो आपण घरामध्ये भांडण का लागलं, घरामध्ये असं का झालं, घरामध्ये भांडणच होते सतत. तर तुम्ही निरीक्षण करून पहा, तुमच्या घरामध्ये निरीक्षण करून पहा की ह्या पद्धतीनं तुम्ही अन्न जर बनवत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये भांडणं होणार म्हणजे होणारच. कुणाचे घरातले होईल, बाहेर होईल, कुणाबरोबर तरी आपली कळवण लागेल म्हणजे लागेल. नवरा ऑफिसला जात असेल, नवऱ्याचं तिथं तरी काहीतरी गडबड होईल ना, त्याला कोणीतरी बोलन, ही काहीतरी फटकीने बोलन. अगर महिला असेल ती कुठं जात असेल कार्यालयामध्ये, काय अगर तिच्या काही कामानिमित्त, नोकरीनिमित्त काय असेल तर तिला पण तेच होईल. विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांनी तो डबा खाल्ल्यानंतर त्यांना पण तोच प्रॉब्लेम. म्हणजे जे ते व्यक्ती खाईल ते त्यांना हा त्रास हा नक्कीच शंभर टक्के होतो. तुम्ही अनुभव घेऊन पहा, कधी निरीक्षण घरातलं करा. ज्यावेळेस घरामध्ये अन्न भांडणामध्ये अन्न शिजल्या जातं, शिजवल्या जातं, बनवल्या जातं, त्यावेळेस नक्कीच असा हा कार्यक्रम होतो म्हणजे होतो. आलं की तुमच्या लक्षात? तर एवढंच सांगायचं की अन्न बनवताना काळजी घ्या. तुम्हाला साधी सिंपल गोष्ट वाटते ही, पण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद जर निर्माण व्हावा असं वाटत असेल तर ही स्वयंपाक करताना काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. तुम्ही आनंदानं बनवा. ज्यावेळेस तुम्हाला राग द्वेष आहे त्यावेळेस अजिबात बनवू नका अन्न, अजिबात बनवू नका. मन ज्यावेळेस प्रसन्न आहे, शांत आहे, त्यावेळेस करा. आणि वाच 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 काहीतरी करून काही करू नका. तुमचं मन स्थिर नाही, तुम्हाला अनेक व्याधी जडू शकतात. ह्या अशा अन्नानं जर सतत तुम्ही जे अन्न खात असाल ना तर तुम्हाला खूप व्याधी जडू शकतात, खूप व्याधी, खूप. तुमचे विचार कुठेतरी चालू आहेत, कुठल्या तरी कशाच्या संदर्भात चालू आहे, तर तुम्ही अन्न बनवताय, ते अन्नाचे संस्कार तसे पडतात. तुमची चिडचिडापण वाढतो, खूप वाढतो. आणि चिडचिडापण वाढल्यामुळे तुमच्या कामावरचं लक्ष विचलित होतं तुम्हाला, आणि मग काम व्यवस्थित होत नाही, मन अस अस्थिर राहतं. ह्या गोष्टी पुन्हा आजार पण वाढतात. दुसरी गोष्ट, डोकेदुखी होते, डोके डोकं दुखतं, खूप डोकेदुखी होते, अंग दुखतं, पाय दुखतात, हात जड पडतात, मुंग्या येतात. हे अनुभव घेऊन पहा. पुन्हा म्हणतो आमचं कंबरडं दुखायला, माझं हे दुखायला, माझं ते दुखायला, असंच करत बसतो.
ह्या गोष्टी होतात, लक्षात घ्या. तुम्ही निरीक्षण करा फक्त. म्हणून मी तुम्हाला सांगतो की अन्न बनवताना काळजी घ्या. तुम्हाला तुमच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतील काही, तर ते विचार थांबवा, नाही तर जप करत राहा. जप करत करत अन्न बनवा, सगळ्यात उत्तम. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. लाव लाटा पोळ्या टाका, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ठीक आहे, तुम्हाला हे देव नसेल, तुमचा आवडीचा देव कुठला असेल त्याचा घ्या, नामस्मरण करा, त्याचं जपमंत्र करा, अगर एखादं चांगलं गीत लावा. तर अशा पद्धतीनं हे एक तुम्हाला संदेश देतोय, कारण मी स्वतः आत्ता कालच्या दोन दिवसाखाली अनुभवलेला आहे संदेश. मी हा विषय याच्या अगोदर खूप मी म्हणून मला मी बऱ्याच वेळेस अन्न खात नाही कुणाचं, याचे कारण ते तर मला दुसरं काही नाही, जाती भेद वगैरे काही हा प्रकार नाही माझ्याकडे, पण अन्न टाळतो खायला, मी अन्न टाळतो, त्याचं कारण म्हणजे हे फक्त. माझं अल्प अन्न खाण्याची पद्धत आहे, माझं खात नाही जास्त मी, जवळजवळ उपवासच असलेले असतात मला, पण जेव्हा खातो तो टाळाटाळी करतो. त्याचं कारण म्हणजे कुणाचंच खाण्यात म्हणजे त्याचं दुसरं काय देवाबद्दल नाही, मला जप मंत्र करावं लागतात, साधना करावं लागते, आणि त्यावेळेस असं अन्न खाल्ल्यानंतर मला त्रास होतो, माझे विचार चेंज होतात, बदलतात, म्हणून मी टाळतो, दुसरं काही नसतं. बऱ्याच जणाला मी खात नाही म्हणून वाटतं की बाबा का खात नाहीत, का असं करतात वाटतं त्यांना, पण त्याचं कारण मागचं सांगितलं तर मी स्वतः माझं मी बनवतो, मला जे काय बनवता येतं, काय करता येतं तेवढं करतो. माझ्या माझ्या म्हणजे बऱ्याच वेळ नातलागाकडून सुद्धा खात नाही माझ्या कोणाकडून, तसं काही नाही. मी खात म्हणजे जाते वगैरे शिवाशिवाय हा प्रकार काही नाही माझ्याकडे, पण ह्या गोष्टी असतात म्हणून मी टाळाटाळ करतो, बाकी काही नाही. तुमच्याही घरी येऊन खाऊ शकतो, काही अडचण नाही, पण अशा पद्धतीनं केलं तर. तर असो, याबरोबरच कार्यक्रम संपूया. पण त्यापूर्वी तुमच्या मनामध्ये कुणाविषयीचं काही असेल, द्वेष असेल, काही असेल आणि त्याने तिळगुळ दिलेले असतील तर हे गीत म्हणा. हां, जाहल्या काही चुकान, मन माझे तुटले, जाहल्या काही चुकान, मन माझे तुटले, तू दिलेले तीळ गुळ हे आवडीने खाईले, जाहल्या काही चुकान.